नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, य- योगेश पाटील अ, भोजे, तालुका प पाचोरा, जिल्हा जळगाव यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. हे जैविक शेती करतात आणि जैविक शेती ते खूप वर्षापासून करतात. त्यांच्याकडे साधारणतः पंधरा एकरमध्ये मोसंबीचा बाग या ठिकाणी आहे आणि मोसंबीच्या बागावरती त्यांनी नेटसर्फचे प्रोडक्ट मागच्या दहा वर्षापूर्वी पण वापरले आणि आता परत त्यांनी वापरणं सुरू केले, बरोबर की नाही? आता त्यांनी मोसंबीसाठी आपले प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर त्यांना खूप अनुभव जबरदस्त आहे मोसंबीचा. म्हणजे त्यांचं जर तुम्ही जर बाग बघितलं तर बागाची परिस्थिती बघा, भरपूर ठिकाणी त्यांनी अशी माती भरण केलेलं आहे. माती भरण हे करणं खूप गरजेचं असतं, हे त्यांच्याकडनं आम्हाला या ठिकाणी कळालं. कारण माती भरण केल्यावर काय काय बेनिफिट होतात हे पण आपण त्यांच्याकडनं कळलं. पण महत्त्वाचं म्हणजे बायोफिटचे प्रोडक्ट वापरल्याच्यानंतर काय फरक पडला आपण त्यांच्याच तोंडून या ठिकाणी ऐकू. नमस्कार सर.
नमस्कार.
अं, नाव काय सर आपलं परत एकदा सांगा.
योगेश धनराज पाटील, राहणार भोजे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
बरं, आता आपलं अ, नेटसर्फचं प्रोडक्टची तुम्हाला माहिती कधी भेटलेली नेमकी?
अ, मला दहा वर्षापूर्वी पण माहिती होती, तेव्हा वापरलं मी, पण ते नंतर काही कारणास्तव बंद झालं.
हां. हं. म्हणजे प्रोडक्ट नाही आलं तुमच्याकडं?
प्रोडक्ट मिळत नव्हतं, काही प्रॉब्लेम होते.
हां, बरं बरं हां.
मग आता परत आल्यानंतर मी वापरलं ते, तर त्याचे चांगले रिझल्ट दिसत आहे मला.
बरं बरं बरं, आता तुम्ही किती दिवसापूर्वी वापरलं आणि काय काय वापरलं आपलं?
अ, मी वीस दिवस झाले मला स्टीमरीज वगैरे वापरून किंवा शेत आणि ते वापरलं, तर त्याच्याने मला फळांची क्वालिटी चांगली आली, फळांची फळांची चिकनाई आणि ग्रीनरी चांगली आली आहे.
हं. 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 बरं.
पानांचं क्वालिटी चांगली आहे.
बरं बरं अजून काय काय फरक वाटतो तुम्हाला त्याच्यामध्ये?
अ, आणि त्याच्यात हिरवापणा काडीमध्ये हि हिरवापणा जास्त आला आहे.
काडीमध्ये हिरवापणा जास्त आला आहे.
हां.
बरं बरं बरं. आणि नवीन फुटीचं काय सिस्टम, म्हणजे नवीन फ हे जे हे जे पान वगैरे येत आहे नवीन, हे कसं वाटतं तुम्हाला याचं?
आणि फूटमध्ये नवीन जे पान येतं आहे त्याच्याबरोबर ते आता अडकण बार येतो आहे फूटमध्ये.
मग अडकण बार हा येत असतो का जास्त?
नाही, तो येत नाही, कदाचित येतो एका वेळ काही वातावरणाच्या ह्याच्यात.
हां. बरं, म्हणजे आपला प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर तो आलेला अनुभव म्हणजे तुमचा अडकण बहारचा फरक चाड चांगला दिसतोय.
हा चांगला दिसतोय.
बरं बरं. आणि फळाची क्वालिटी पण डेव्हलपमेंट आहे ना?
हो, फळ पण चांगलं, चांगल्या क्वालिटी.
बरं बरं. अजून स्टीमरिचमुळे काय फायदा वाटतो तुम्हाला, काय फरक पडला अजून फळांमध्ये तुमच्या?
फळांची थोडी वाढ झाली आणि त्याच्यात चिकनापणा म्हणजे क्वालिटी जी म्हणतो आपण ती वाढली.
ती चा चांगली वाटली. बरं, हा आंब्या बहारचा बेनिफिट आणि मिरूक बहारचा काय वाटलं तुम्हाला त्याच्यामध्ये?
मिरूक बार पण जास्त येतोय असं दिसतंय.
असं ना, म्हणजे त्याची क्वालिटी पण चेक झाली का?
हो.
ते एक पाठीमागे बघा. आणि ही जी क्वालिटी अशी म्हणजे शायनिंग हीच ना आपली, हे जे म्हणतो आपण हे शायनिंग ना, ही चिकन आहे बघा, हे दिसतं त्याच्यावर ना.
हो, शाईन चिकनाई वगैरे.
बरोबर. तुमचा अख्खा बाग पण एक ग्रीनरी जबरदस्त आहे बरं का. म्हणजे अख्ख्या ज- बागामध्ये विचार केला तर ग्रीनरी खूप जबरदस्त आहे ना. आजचा महिना कुठला, साधारणतः ऑगस्टची सत्तावीस तारीख आहे, बरोबर ना?
सत्तावीस.
म्हणजे तुमच्या एरियात मी फिरलो पण तुमच्या एरियात मला भरपूर ठिकाणी पिवळे बाग जास्त दिसली.
बरं.
याचं कशामुळं कारण?
ते अन्नद्रव्याची अ, कमतरता म्हणजे मुळ्यांचं मुळ्या डिस्टर्ब होणं, त्याच्यामुळे अन्नद्रव्य ते उचलत नाही झाड आणि त्याच्यामुळे ते वरती पिवळे पडतात.
अन्नघटक, अन्नद्रव्याची पोषण व्यवस्थित न झाल्यामुळे. हां हां हं. बरोबर.
म्हणजे
तुम्ही याला रोटावेटर वगैरे करता का?
अ, नाही, हे सर्व आमचं तणनाशकवरती राऊंड अप वरती चालतं,
बरं, म्हणजे राऊंडअप मारताय, त्याचंच तुम्ही कुजवताय आणि तेच देताय.
तेच देत आहे.
बरं, शेणखत टाकलं का तुम्ही खरं?
शेण कधीच टाकलेलं नाही, मला आठवतच नाही,
टाकलेलंच नाही. बरं बरं, म्हणजे तुम्ही शेणखत टाकलेलंच नाही त्याच्यावरती.
टाकलेलंच नाही.
म्हणजे आधुनिक पद्धतीने तुम्ही या ठिकाणी शेती करतात, हे महत्त्वाचं आहे.
हो,
तुम्ही जर बघितलं तर हे बघा, झाडाला माल खूप छान आहे. आपलं प्रोडक्ट आत्ताच वापरा, असं काही नाही की आपण अगोदरपासून वापरतो, पण त्यांची क्वालिटी जी आहे ती खूप जबरदस्त या ठिकाणी तयार झालेली आहे. म्हणजे फळाचा आकार बघा, फळाची शानी बघा, अजून महत्त्वाचं म्हणजे इथं फळाची क्वालिटी पण बघा याच्यामध्ये, हे बघा.
हे अडकण बार आहे याचं फळ आहे, ते पण गळालेलं नाही.
हा आक आकार नाही का?
नाही,
बरं, गळ खूप कमी आहे तुमच्या शेतामध्ये ना, म्हणजे मार नसल्यासारखीच आहे ना.
हां, कमी म्हणजे नसल्यासारखी नाहीच आहे, नाही
कारण बघा भरपूर शेतकऱ्यांमध्ये शेत तुम्ही असं उचलला तर उचलाचा संबंधच नाही, कारण एकही काही संबंध नाही त्याच्यामध्ये, म्हणजे जबरदस्त आहे.
नाही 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 आणि उचलायचं कामच नाही.
चल, ज्यांना पण माहिती पाहिजे असेल तुम्ही योगेश पाटील सर यांच्याशी संपर्क साधू शकता किंवा माझ्याशी संपर्क साधून तुम्ही या ठिकाणी योग्य मार्गदर्शन, पिकाचं व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि खर्चाचं व्यवस्थापन या ठिकाणी तुम्ही करू शकता.
बरं,
तुम्ही शेतकऱ्याला काय सांगू शकता सर?
हा तुम्ही ऑर्गॅनिककडे जास्त वळा आणि बॅक्टेरिया वगैरे याचा वापर जास्त करा आणि त्यामध्ये ही कंपनी नेट सर्फ कंपनी पण मला चांगली वाटते, तर तुम्ही करू शकता.
हं. हं, हं. बरं बरं, ओके ओके, चालतं. माती परीक्षण केलं आहे का तुम्ही याच्यामधलं?
माती परीक्षण केलं आहे.
ओके ओके, धन्यवाद.